Pune जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये तब्बल 18 वर्षांनी पुणे पिंपरी चिंचवडला जोडणारा पूल पाण्याखाली गेला. आळंदीचा पिंपरी चिंचवड आणि पुण्याशी यामुळे संपर्क तुटला होता. इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे पिंपरी चिंचवड आणि पुण्याहून आळंदीला जाण्यासाठी नागरिकांना मज्जाव करण्यात आला आहे. इंद्रायणी काठावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
मधील दोन्हीही वाहतुकीचे रस्ते म्हणजे दोन्ही पूल हे पाण्याखाली गेले आहेत. आपण बघू शकतो की पाण्याचा प्रवाह हा वाढलेला आहे. मावळात होणाऱ्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या पावसामुळे ह्या इंद्रायणी नदीला आता पूर आलेला आहे आणि दोन्ही वाहतुकीचे रस्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो की पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. हा मंदिर परिसरातील जो भाग आहे त्यामध्ये आपण बघू शकतो की दोन्ही घाट असतील किंवा मंदिर आजूबाजूचे जे दुकान आहेत त्यामध्ये पाणी शिरल्यामुळे सर्व घाटही बंद झालेले आहेत आणि दुकानही या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. एकंदरीत पोलीस प्रशासनाने धोका निर्माण होऊ नये म्हणून काही सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे जर लोकांनी वाचलं तर नक्कीच या ठिकाणी त्याचा फायदा सर्वांना होऊ शकतो असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे मात्र इंद्रायणी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि वाहतुकीचे सर्व रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. सचिन चपळगावकर, pudhari news, Alandi, Pune.
तर गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पिंपरी चिंचवडमधून जाणाऱ्या पवना नदीचं विहंगम रूप पाहायला मिळत आहे. नदीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. त्याचबरोबर केजूबाई मंदिर देखील पाण्याखाली गेलं आहे. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
पिंपरी चिंचवडमध्ये सलग 72 तास पाऊस झाला आणि पवना नदी जी की पिंपरी चिंचवडची लाईफ लाईन आहे ती दुथडी भरून वाहू लागली. आपण बघू शकतो की हा केजूबाई मंदिराचा परिसर आहे. मंदिर आता संपूर्ण पाण्यात गेल्याचं आपल्याला दिसतंय. एकंदरीत जर बघितलं तर या संपूर्ण परिसरामध्ये 72 तासापासून मोठा मुसळधार पाऊस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि आपण बघू शकतो की पवना नदी काही दिवसांपूर्वी कोरडी होती, आज ती दुथडी भरून व्हायला लागलेली आहे. आसपासच्या परिसरातील लोकांना प्रशासनाने सावधानतेचा इशारा पण दिलेला आहे. पण एकंदरीत जर बघितलं तर पवना धरणाच्या कॅचमेंट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि तब्बल 12 तासामध्ये 10% धरणाचा साठा जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे कुठेतरी पिंपरी चिंचवडकरांच्या पाण्याचा प्रश्नही मिटलेला आहे आणि चिंताही मिटलेली आहे. पण त्याचबरोबर 72 तास सलग पाऊस राहिल्यामुळे अनेकांच्या घरामध्ये, सोसायट्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात पाणी घुसलेलं आहे. त्याचा निचरा करण्याचं काम आता महापालिका प्रशासन करत आहे. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.